shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केडगावमधील एकनाथ नगर परिसरातून एका 15 वर्षीय अल्पवयीन मुलीला काहीतरी आमिष दाखवून पळवून नेण्यात आलाय. ही घटना 8 मे रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 7 वाजेच्या दरम्यान घडली. मुलीची आई सकाळी कामावर गेली होती तेव्हा मुलगी घरी एकटीच होती. सायंकाळी कुटुंबीय कामावरून घरी आले असता त्यांना मुलगी घरात दिसली नाही. त्यांनी त्यांच्या शेजारी तसेच केडगाव व शहरात शोध घेतला, परंतु ती मिळून आली नाही. तिचा मोबाईलही बंद लागत होता. त्यानंतर 3 दिवस तिचा शोध घेतल्यावर मुलीच्या आईने कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या फिर्यादीवरून पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल केला. झेंडीगेट येथील कत्तलखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेने छापा टाकून 400 किलो गोमांस जप्त केलाय. या कारवाईत 2,60,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली गणेश भिंगारदे, संतोष खैरे, बाळासाहेब नागरगोजे, अशोक लिपणे, शिवाजी ढाकणे, भगवान थोरात यांनी ही कारवाई केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेल्या कृती कार्यक्रम योजनेचा निकाल जाहीर झालाय. नाशिक विभागामध्ये पोलीस निरीक्षक संवर्गामध्ये सर्वोत्तम निरीक्षक म्हणून अहिल्यानगरच्या कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी द्वितीय क्रमांक पटकावलाय. 100 दिवस सुधारणा कार्यक्रमांतर्गत करावयाच्या कामांबाबत पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी सातत्याने मार्गदर्शन करून आढावा घेत पोलीस दलाच्या अंतर्गत येणाऱ्या विविध कार्यांना पोलीस ठाण्यांना सुधारणा कार्यक्रमांतर्गत विविध उपक्रम राबविण्याबाबत सूचना केल्या होत्या. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघटनात्मक बांधणीवर पक्षाकडून भर दिला जातोय. मात्र अहिल्यानगर शहराच्या शहर जिल्हाध्यक्षपदी पुन्हा एकदा अभय आगरकर यांची फेरनियुक्ती झाल्याची बातमी शहरभर पसरली आहे. शहर भाजपाची तिरंगा रॅली व अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीनंतर आगरकर यांनी माध्यमांशी बोलताना शहर जिल्हाध्यक्ष पदाच्या निवडीबाबत मोठा गौप्यस्फोट केला.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.